सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय पहिला म्हणजेच अर्जुन विषाद योग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक तीस. श्लोक पाहूयात. गांडीवं स्रंसते हस्ता त्वक्चैव परिदह्यते न च शक्नोम्यवस्थातुं भ्रमतीव च मे मनः भ्रमतीव च मे मनः. श्लोकाचा अर्थ पाहूयात. गांडीवम म्हणजे अर्जुनाचे धनुष्य, स्रंसते म्हणजे गळू लागले आहे, हस्तात म्हणजे हातातून, त्वक म्हणजे त्वचा, च म्हणजे सुद्धा, एव म्हणजे खचित, परिदह्यते म्हणजे दाह होत आहे, न म्हणजे नाही, च म्हणजे सुद्धा, शक्नोमी म्हणजे समर्थ आहे किंवा शक्य आहे, अवस्थातुम म्हणजे उभा राहण्यास, भ्रमती म्हणजे विसरत आहे, इव म्हणजे प्रमाणे, च म्हणजे आणि, मे म्हणजे माझे, मनः म्हणजे मन. आणि श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, हातातून गांडीव धनुष्य गळून पडत आहे, अंगाचा दाह होत आहे, तसेच माझे मन भ्रमिष्टासारखे झाले आहे, त्यामुळे मी उभा देखील राहू शकत नाही. अर्जुन शूर योद्धा होता, त्याने अनेक युद्धे जिंकली होती, परंतु आता अर्जुनाची मनस्थिती हळवी झाली आहे. अर्जुनाच्या मनात नैराश्य आले आणि नकारात्मक परिस्थितीमुळे तो हतबल झा-, हतबल झाला. तो इतका अधीर झाला की त्याचे प्रसिद्ध गांडीव धनुष्य त्याच्या हातातून गळून पडले आणि अंतःकरणात दाह होत असल्यामुळे आपल्या त्वचेचाही दाह होत आहे असे त्याला वाटू लागले. अर्जुनाचे धैर्य नाहीसे झाल्यामुळे तो युद्धभूमीवर उभा राहू शकत नव्हता आणि मनाच्या या प्रकारच्या दुबळेपणामुळे त्याला स्वतःचाच विसर पडत होता. बरेच वेळा भौतिक गोष्टींवरील आसक्ती मनुष्याला अशा गोंधळलेल्या अवस्थेत टाकते. ज्या व्यक्तींवर भौतिक परिस्थितींचा आत्यंतिक प्रभाव असतो त्या व्यक्तींमध्ये या प्रकारचे भय आणि मानसिक असंतुलन आढळून येते. अर्जुनाला रणभूमीमध्ये विपरीत अशा दुःखमयी घटनाच दिसत होत्या व यामुळे शत्रूंवर विजय मिळवूनही तो आनंदी होणार नव्हता.
समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.